सावकाराच्या जाचाला कंटाळून कर्ज घेतलेल्या राजू राजभर वयवर्ष 43 राहणार साईनाथ नगर चिंचवड या रिक्षा चालकाने गळफास घेऊन या महिन्याच्या 3 तारखेला आत्महत्या केली होती. त्या घटनेचे पडसाद उमटणे सुरू असतानाच 15 दिवसातच तशीच दुसरी घटना शहरात आज दिनांक 18 रोजी घडली. त्यामुळे मोठी खळबळ उडाली. सावकाराच्या त्रासाला वैतागून एका कुटुंबाने सामूहिकपणे जीव देण्याचा प्रयत्न चिखलीत केला. त्यात मायलेकांचा मृत्यू झाला तर बाप बचावला. या धक्कादायक प्रकारामुळे शहरातील बेकायदेशीर सावकारीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. सोनवणे वस्ती चिखली येथे ही घटना घडली. हांडे कुटुंबातील तिघांनीही गळफास घेतला. त्यात शुभांगी वैभव हांडे आणि त्यांचा मुलगा धनराज यांचा बळी गेला. तर कुटुंब प्रमुख वैभव मधुकर हांडे वयवर्ष 45, तिघेही राहणार सोनीगरा निलांगण हाऊसिंग सोसायटी सोनवणे वस्ती चिखली हे गळफास अर्धवट बसल्याने वाचले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गळफास घेण्यापूर्वी त्यांनी झोपेच्या गोळ्याही खाल्ल्या होत्या. हांडे यांचा 14 वर्षाचा मोठा मुलगा नातेवाईकांकडे मुंबईला गेल्याने बचावला. त्याच्याच मोबाईलवर वडिलांनी आत्महत्येपूर्वी सुसाईड नोट पाठवली होती. त्यामुळे हा प्रकार उजेडात आला. त्या मुलाने शेजाऱ्यांना फोन केला. त्यांनी दरवाजा ठोठावूनही तो न उघडला गेल्याने पोलिसांना बोलवण्यात आले. तेव्हा ही घटना समोर आली. वैभव हांडे यांच्या फिर्यादीनुसार चिखली पोलिसांनी जावेद खान राहणार मोई, तालुका खेड, जिल्हा पुणे, संतोष कदम महिला आरोपी दोघेही राहणार ताथवडे, संतोष पवार राहणार कुदळवाडी चिखली या सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यातील महिला वगळता बाकीच्या तिघांना अटक करण्यात आली असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले.
काल रात्री आम्हाला माहिती मिळाली की सोनानी वस्ती या ठिकाणी सोनीग्रा निलांगण नावाची सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये कुणीतरी आत्महत्या केलेली आहे. आम्ही तात्काळ सदर ठिकाणी पोहोचलो असता आमच्या असं लक्षात आलं की एका बंद फ्लॅटमध्ये आत्महत्या झालेली आहे. आम्ही तो बंद फ्लॅट दरवाजा तोडून आत गेलो तेव्हा आम्हाला असं दिसलं की एक महिला, एक पुरुष यांनी सुसाईड केलेली आहे आणि एक मुलगा जो आहे तो सुद्धा बेडवर पडलेला आहे. थोडी तपास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तो माणूस जिवंत असण्याची शक्यता आहे, म्हणून आम्ही तात्काळ त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती केलं. त्याच्यानंतर थोड्या वेळातच तो स्टेटमेंट देण्याच्या परिस्थितीत तयार झाल्यानंतर आम्ही लागलीच त्याला त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांना असं सांगितलं की आम्ही काही लोकांकडून कर्जाने व्याजाने पैसे घेतलेत आणि ते तगादा लावत होते, म्हणून माझ्या पत्नीने, मुलाने आणि मी आत्महत्या केली. माझा आत्महत्येचा प्रयत्न फेल झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्याचं स्टेटमेंट घेऊन लगेच सावकारी अधिनियम कलम 39 आणि 45 नुसार गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर डेड बॉडीचं इन्क्वेस्ट पंचनामा केल्यानंतर असं लक्षात आलं की ती महिला आहे, त्या महिलेने सुद्धा आत्महत्या केलेली आहे आणि त्या आत्महत्येला सुद्धा हे जे लोक आहेत ज्यांच्याकडून यांनी कर्ज घेतलं होतं ते जबाबदार आहेत असं फिर्यादीने सांगितल्यामुळे त्या गुन्ह्याच्या कलमात BNS 108 प्रमाणे वाढ करण्यात आली आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 3 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो मुलगा आहे त्याचं इन्क्वेस्ट करण्यात आलं तेव्हा असं लक्षात आलं की त्याचा गळा दाबून त्याला मारलेला आहे. त्यामुळे आम्ही मग तो एक वेगळा गुन्हा दाखल केला BNS 103(1) नुसार. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.